तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lokmanya टिळकांनी अठराशे त्र्याण्णव साली गणेशोत्सवाचा वापर लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि राष्ट्रवादी विचारांचा प्रसार करण्यासाठी केला, ज्यामुळे पूर्वीच्या घरगुती उत्सवाचे एका मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमात रूपांतर झाले. त्यांनी या उत्सवाला राष्ट्र उभारणीसाठी एक शक्तिशाली माध्यम बनवले, ज्याद्वारे लोकांना एकत्र आणून स्व स्वातंत्र्य चळवळीसाठी जनजागृती केली गेली. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला केवळ धार्मिक सण न ठेवता त्याला स्वातंत्र्य चळवळीचे एक महत्त्वाचे साधन बनवले. परंतु आजची परिस्थिती पाहता आजची पिढी गणेश विसर्जन सोहळा हा स्वतःच्या आनंद व मौजमजा करण्याकरिता करताना दिसत आहे. त्यामुळे विघ्नहर्त्याच्या विटंबन करण्याचं पाप आजची पिढी करत आहे असे म्हटल्यास काहीही वावगे ठरणार नाही. दहा दिवस गणेशाची स्थापना करून शेवटच्या दिवशी विसर्जन करताना पारंपरिक खऱ्या पद्धतीचा अवलंब नव्याण्णव टक्के नागरिक करीत नाही, ही एक मोठी खंत आहे. अवाढव्य गणेश मूर्ती आणून त्याचे विसर्जन वेळी विटंबना करणे, डीजेचा कर्कश आवाज, अश्लील चाळे, मद्यप्राशन करून पवित्र सोहळ्याला दूषित करण्याचं काम आजची पिढी करताना दिसून येते. सार्वजनिक गणेश उत्सव म्हणून भडगंज पैसा पावत्या माध्यमातून गोळा करून सर्वात उंच मूर्ती आणून त्याची मिरवणूक काढून स्वतःच्या मनाला आनंद घेऊन हुशारी दाखवणे इतकाच गणेश उत्सव साजरा करण्याचा उद्देश आजच्या तरुण पिढीसमोर असल्याचे यावरून दिसून येते. गणेश उत्सवसाठी लोकांनी दिलेला पैसा योग्य कामात लावला तर श्री गणेश उत्सव साजरा केला असं म्हणायला हरकत नाही. गरीब दीनदुबळ्या रुग्णांना योग्य औषधोपचार करा. देशावर येणाऱ्या संकटाला कसं कमी करता येईल यावर विचारपूर्वक खर्च करा. भूमिहीन गरिबांना मदत करा. भिकाऱ्यांना दोन वेळचं जेवण बारा महिने मिळेल अशी सोय करा. तरच असे म्हटले जाईल की खरे गणेश स्थापना व विसर्जन सोहळा योग्य पद्धतीने संपन्न झाला असं खऱ्या अर्थाने म्हणता येईल. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.